मुलींना पाळी लवकर येऊ नये म्हणून काय करावे बरं? तर त्यांना सात्विक आहार द्यावा, ज्याच्यामध्ये सगळ्या डाळी असतील, व्हिटॅमिन युक्त पदार्थ जसं की फळं, भाज्या हे जास्त प्रमाणात राहतील आणि घरगुती ताजं गरम बनवलेलं अन्नच त्यांना खायला द्यावं. कुठलंही केमिकल युक्त पदार्थ त्याच्यात येणार नाही याची जरूर काळजी घ्यावी. त्यांना प्लास्टिकचा कमीत कमी संपर्क येऊ द्यावा. प्लास्टिक युक्त डब्बे, बॉटल्स हे वापरू नये, तिथे स्टीलचा वापर करावा. दूध कमी प्रमाणात द्यावं. नंतर साखर कमी प्रमाणात द्यावी. लोणचे, सॉसेस घरी बनवलेलेच त्यांना द्यावे. त्यांना जास्तीत जास्त फिजिकल ऍक्टिव्हिटी करण्यास आपण त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. वजन कमी ठेवलं पाहिजे. ओव्हरवेट आणि ओबेसिटी नको. मैदानी खेळ खेळायला पाठवलं पाहिजे. नंतर स्क्रीन टाइम त्यांचा कमी केला पाहिजे. टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप, घरातील लाईट्स हे कमीत कमी चालू ठेवले पाहिजे. सन एक्सपोजर आपण वाढवला पाहिजे, ज्यामुळे व्हिटॅमिन डी मिळण्यास मदत होईल. आणि स्लीप पॅटर्न हा त्यांचा नॉर्मल ठेवायला पाहिजे, म्हणजे रात्री लवकर झोपणे आणि सकाळी लवकर उठणे. No to cosmetics, no to plastics and no to preserve foods.